कशात ना मी तेच पीस किती मोठे आहेत एवढे.
त्याच्यावर
त्याचं बघ जय, तुझं आता काय म्हणजे हात जातो का बघ ह्याच्यात.
बसत ती
टाकला लागला चल
लगेच जायला. आणि
व्हिडिओ चालू कसं ती
बॉय.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ
ते वरती स्टँड त्याच्यावर. हा, ठेव त्याच्यावर.
इथंच ठेव कुठतरी असं.
हा
अरे इथं लावून ठेव ना ह्याच्यात.
पाणी तिकडे आतमध्ये टाकला असता ना तर नाही ना.
हा घे ना, टाकू तिथं असं. हे घे पुढे घे थोडस झाला.
मोठं झालं सरक
हा तिथून असं हे कर, डाल दो.
दे मी धरू का? मेरे को मारा, ए, मेरे को मारा.
लागा तेरे को
अरे कुठे गेला ह्यो? हागायला गेला की काय?
तो अरे तो हे करायला गेला त्याचा
काय माहिती आता काय अजून
हे काय ना ठेवायचं नाही ना?
पीसी द्यायचा होता ना.
अजून काय ठेवायचं नाही ना?
तर परत उघडते डिकी मात्र वाटत
ना उघडते काहीतरी असणार, थोडंफार काहीतरी असणार.
नाही नको, जाऊ दे, नको नको.
नाही. डिकी एकदाच बंद नाही परत उघडते मला तर वाटते.
आजा मेरे
तर मंडळी आता सगळी तयारी झाली आहे आणि आता निघतोय. सामान सगळं भरलेलं आहे गाडीत.
गेला तो
अभि गेलाय, अभि काय चेंज करायला गेलाय काय?
जेवलो मटन
पाचला आणायला
जरा गेला पार्थला नाही आणायला गेला,
पाहतलं
मग पाचला आणायला गेला तो आता.
मग
पार्थला आणून दुसरीकडे आणायला जाईल.
मग किती वेळ लागेल अजून?
काय माहित त्यालाच 5 वाजता निघायचा होता.
तो आता तिकडे तो राहतो तिकडे गेला आता, ग्राउंड वर गेला ते ना माहिती.
मग मी तेच
दिला काय मटकन
हा भरलं सगळं.
ठेवलं ना आतमध्ये ठेवलं सर्व.
आता काय अजून आहे काय बऱ्याच? आत्ताच घ्या, परत नको.
अजून काय ठेवायचं?
सो येस, काय थंड थंड.
हिरो कसली काय टोटो वाजतोय? ए सीट बेल्ट घाल, हे घाल, अरे
सीट बेल्ट घालायचा, सीट बेल्ट
नको सीट बेल्ट.
घाल, अरे मागे तरी लाव बाबा, मागून तरी लाव.
घाल
त्याच्या आतमध्ये टाकायचं फक्त तुला, बाकी काही नाहीये.
मागून तरी टाक.
त्याला फक्त लॉक कर, त्याचा एकदा घुसला ना आतमध्ये तो ऑटोमॅटिक बंद होईल त्याचा आवाज.
लॉक कर.
हे थांबतेस रे
अरे लवडा तरी बसतोय बघ कसा.
जयमुळे एक तर हे नसेल भेटत.
हा.
बघ कसा बसला मी.
इकडचं इकडचं बारीक कर, इकडचं बारीक कर.
अबे आहे ना तू इकडचं बारीक करा.
जय मोठा आहे.
जय सगळ्यात मोठा आहे आमचा.
ही काय काय
ए तिकडे ते तिकडे ओ ओ उस साइड का, उस साइड का.
संपला संपली हो.
ओ शाबाश शाबाश बेटा, शाबाश शाबाश. चला इथून नको, आपल्या ह्या रोडने नाही, सरळ जायचं, सरळ जाऊया डायरेक्ट बायपास.
सरळ चला आपण. काय रात्री काय दिसतंय बिसतंय
काय रात्री
ए निखिल असा कॅमेरा कर बाहेर रोड मध्ये ना, कोण म्हणजे वाटते बसेल झाडावरती दिसेल तर बघ.
असं. अरे हे आता हे अरे इथे जाम काय
काय स्टंटिंग करायला चाललं दिसतं ना समज मुतू चड्डीत आणि हागू पण समजला.
हे सगळं आहे ना.
बोलते दिसतंय का बघ कोण.
दिसतंय
जेव्हा दिसेल ना.
नाही, काय लावणार?
जयला जयला उतरवू आपण, जयला उतरवू गे तिथं.
काय नाव काय? काय नाव लागली बाई जय.
लावली, चल लाव.
हा?
किती लावतोस?
लागली.
किती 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 किती?
अगं ए.
चल
लागली हो.
500 500.
चल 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 चल, बघू बघू कितीचे.
500 500 चल. लागली हो.
ए, काय नाही, तिकडे कर पाहिजे.
नाही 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 नाही, असं कसं?
कशाला कॅमेरा तिकडे कशाला?
प्रूफ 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 पाहिजे, Proof पाहिजे, प्रूफ पाहिजे, Proof पाहिजे, बोल.
Why camera there? Camera only here. विषयच नाही. हा.
हा दिसणार कसं पण ते?
काय
दिसणार कसं म्हणजे तू अशा जागे ठिकाणी वगैरे जा, दिसेलच तुला.
ए बा, बघ.
तू सोबत येशील ना तू?
मी कशाला?
तो कशाला पाहिजे?
तू बोललास तुझे ना
अरे मग तुला पाहिजे ना तिथे.
तू
पाटे ना पाटे.
फोन घेऊन जा.
तू बोललास.
अबे जर तू सुका आलास तर आम्ही समजू, जर तू ओला आलास.
सुका आलास तर आई ते काय व्हेज सुका आला आला करतो.
पॅन्ट ओलीच राहील ना की सुकणार आहे आपण.
मध्ये त्यांना असं बीप टाकायचं, बीप.
खालून कशाला मग?
हा, बीपच टाकणार. वा वा वा, बीप नाही तर कट सरळ.
कट नाही, बीप टाकायचं.
हे बघ, हे मागाशी बघितलं, हे बघ असले झाले ते.
हे काय
कसले तरी पार्ट्स आहेत ते, पार्ट आहेत, प्लांटचे पार्ट आहेत हो ते.
प्लांट केले ते. अरे थर्मस आहे उलटा.
उलटे थर्मस आहेत ते असे, त्यासाठी धरायचं आणि होतात. एक साईडनी चहा येणार, एक साईडनी कॉफी येणार आणि एक साईडनी.
बोललं अशा जागी कधी गेला नाहीस ना? इकडे काय
जय ना, हा जय ना गेलाय.
काय यार, आमच्या तिकडे
तरी किती वर्षांनी चाललो तिथे? 12वीत असताना गेलेलो, 12वीच्या वेळेला गेलेलो.
मी तर पहिल्यांदाच चाललो.
लाईट कशाला लावतास?
लाईट जाम, वा वा, फुल लाईट <laughs> लाईट.
किती मोठी लाईट आहे ती. बंद कर.
छौल छौल.
छेवला छेवल छेवला चालू छेवला.
चौल चौलला चालला.
हो, 12वीच्या वेळेला. 12वीत नाही, 12वी नंतर ते झाल्यानंतर.
13वीला. तेव्हा फोनच नव्हता आपल्याकडे, काय व्हिडिओ पण नव्हता आपल्याकडे.
हा, तेव्हा
कशी केलेली आपलंच नाही माहिती हो.
कोण कोण होते? तू, मी, नंतर अजून कोण होता?
ती ट्रक देणार आहे ए बाय.
अभि कुठे
हा, अभि होता, अभि आणि मी आलेलो, कुंटे होता
काय
म्हणून तो हळूहळू
नंतर.
त्याला फोन ना
ट्रक कोणता
बोलतो, हे व्हेज वाले लावतोय का ते?
व्हेज हो बाबा, त्याला घे.
तुला कंपनी आहे पावची.
आपण व्हेज आहे.
हा, कंपनी आहे.
पाव आपला नॉनव्हेज बनवून खाऊ शकतो.
तो नाही,
देऊ त्याला आपल्या नॉनव्हेज मधलीच रे त्याला सांगू.
सांगायचं नाही, सांगायचं नाही, सांगायचं नाही.
हा बघ फोन लावला.
स्पीकरवर टाक, स्पीकरवर.
टाक पटकन.
फटाफट काय?
मी चार्जर नाही आणला, तिथं प्लगलाच लावला असता, पदर झाली असती.
हा हा, म्हणून सांगतोय असंच
पॅन्ट कधी आणला?
Hi guys,
घ्या.
Hi guys, या मुलाला ज्ञान देता थोडं.
welcome to my channel. Yeah.
शी, ते काय असतं घाणेरड्या.
याचे ज्ञान नाही देतात या बस. You do very vulgarity.
You are so
I'm Hayes.
गाडी गाडी.
शानी आम्ही जायचो.
ओ ST महामंडळ कुठली आहे? मुरुड, मुरुड ठाणे.
ठाणे.
चला ठाणे.
ठाण्याला चालली आता इथून डायरेक्ट.
चल बाबूला भेटायला.
हो, टॉमीला भेटायला जाऊ जा.
आपला भेटेल टॉमी.
टॉमी आलोच.
आता आम्ही
जस्ट 2-3 तास will be there.
चौघां
जेवण नको, तू फक्त भाकऱ्या बिकऱ्या वाट, आम्ही चिकन बिकन घेऊन येतो डायरेक्ट.
त्याला पटकन गेट टाकू काय?
गेअर काय टाकला जाणार?
गेअर टाकला काही मागता पुढं.
ती ह्याच्यावर न्यूट्रल न्यूट्रल. चला. हा मामूळ
काय तू
अजून टाकायला पाहिजे रे, अजून टाकत आहे. चला.
कोण आहे? ए, पार तिकडे बस, इथं बस, खुर्ची येऊन बस.
घे ती कुर्ती इकडे म्हणजे.
काप काप. हा हा हा.
हा काप.
प्रत्येक वेळेला टॉमीचा काय ना काहीतरी अडथळा असतोच रे.
काढ दे. काढ दे, काढ दे.
टॉमी विजा घेतला त्याने कुठला?
गार्लिक नान.
गार्लिक नाही नुसतं त्याच्यात.
टाकते होत.
मस्त गार्लिक पेस्ट आहे.
आलं लसणाची पेस्ट संपली का काय?
होत होत.
तर हात
हा, आता हे बघ, हे काय लिंबू लिंबू.
भारी पिशवी फिरा ना, लिंब काढू दे, ते पण टाकतो सध्या धुवायला. हे स्प्राईट घेतलेत काय? लेग पीस दाखव तुला.
लेग पीस एकदम खाली ठेवलं तुम्ही.
मला माहित आहे तू बाराच आहेस तू. अरे हे पीस निखिल, हे पीस चांगले नाहीत हे थाईचे, हे बघ.
चांगले आहेत.
मग अरे मग हे कौल चिकनला ठेव आणि तुझ्या आहेत ना त्याच्यात टाक. ते चिकन दे धुवायला, मग ह्याच्यात मिक्स करून टाकू.
ते धुवायचं हो.
नाही तो
अरे घे बिंदास,
मला काय नाही, मी घ्यायला काय आम्ही.
काय आता माझं नाव बदनामच आहे नाहीतरी.
बघून घेऊ आपण. नाही तर काय माहिती आहे ना, नाही अडकवत काय.
तो विषय निघाला ना.
त्यांनी मला विचारलं ते, मी काय बोलू,
काय विचारलं?
विचारलं.
काहीतरी विचारलं ते, तू विचार नंतर घरी जाऊन काय विचारलं ते.
काय विचारलं?
घे ना सुना.
हाँ, मैंने कुछ देखा ना सुना.
जो होता है अच्छी के लिए होता है बोल.
हाँ, मैं सब कुछ देखा.
सगळं बघायला.
लाठी घे तुझ्या आता वार केला ना बोच्यावर, तू भरत ना हो, टाके मारायला लागते. काय आलं?
तर
असं काय त्याला
कोयता गलत आदमी के हाथ में कोयता दिया है.
ई, पोजो
अरे
काट डालेगा.
पाणी झाला, सगळं पाणी झालं, दहीचं पाणी झालं. बोल,
दहीचं पाणीच होतं.
माझं आयुष्य पण धुवू का आता?
अजून काय?
तेवढंच राहिलंय, आयुष्य धुवून घेऊ काय?
शेंगा भरिंग,
नाही नाही नाही, सगळं ताटला असतं तसं नसतं.
मटार मटार,
काय झालं?
स्वीट पोटॅटो रताळी.
दे रे अंडी दे.
अंडी लाव अंडी.
कॅच घेशील का लाटे?
सीने का, ओ सीने का बोलताय ना ते.
ब्रेस्ट.
लेग पीस बाहेर नाही ठेवत कौल चिकन साठी.
घे घे, रडू नको.
त्यावर ना भानगडी होतील आता.
हे घे.
एक दोन तीन, अजून किती पाहिजे तुला?
तीन आहेत बस. सात होते.
भात झाले, भात झाले.
आणि तुम्हाला
मला पण एक लागेल ना. भात झाला, भात झाला.
एक मला लागेल, मला दे.
मी पकडलंच ना तुम्हाला दोघांना, माझा पैशावर होतो.
बस बस हो गया बाय, बस हो गया, बस.
अंडा काय फोडून टाकला?
हा अंडा फुटला रे तो माझा हात.
चिकन मध्ये टाकायचं ना.
हा मग.
टाकला चिकन मध्येच टाकला तो डायरेक्ट.
भाई तर सर्वेश गावन
कोण नाही आला तो अजून?
पुणा.
पुणे तिथे काय होणे असं आहे तो.
नाही भेवाळ लुटतात तो लुटतात.
एक स्टोरी टाक रे इंस्टावर.
इथे रेंज नाही.
शेठ बोलला की पिघळणार रे.
सोम, हे टाक, स्टोरी टाक. ते जरा व्हिडिओ वगैरे काढायचा टाकायला.
आये बदारिये
आले.
आले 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 शेट आले.
टाक तो.
तर मंडळी बघताय इथे पोपटी तयारी झालेली आहे.
गाडी गाडी टाक.
चाललास, बाय बाय.
बाय.
अरे चला, तयारी झालेली आहे पोपटीची.
तिथं
चला चला.
तिथून काटा ना तिथून.
लाकडं बिकडं लावून आता मस्त.
कुठून काट्या?
कुठून काट्या?
काटा दिसतो तुला?
इकडं जायचं, एकदम स्ट्रेट जा, एकदम स्ट्रेट.
स्ट्रेट स्ट्रेट जा बघ, सरळ सरळ जा तू,
एकदम स्ट्रेट, एकदम स्ट्रेट. असं काटा दिसतो.
हे बास.
काय टेन्शन घेऊ नको, जा.
अरे किती गाडी पाठी इथं?
जा त्यासोबत.
काय तिकडे?
काटा घेऊन ये.
जादू जादू.
ते पानांवाली काठी पण घेऊन ये रे.
बघताय मंडळी इथे.
पानावाली काठी पण घेऊन ये.
मग स्टेच कुठे काय करणार आहात?
ना ना, स्टे नाही घरी.
Back to pavilion,
No stay, back to pavilion.
back to pavilion.
थोडं लेट होईल.
अंडा सांभाळायचा आता.
हा
ए बास. अरे ए ए ए हा काय नक्की कुठे चाललाय?
कामाचे पोरं झाले आज. ए बास बास.
ए बाई, बाद झाली गाडी, किती मागे घेतोय तू?
अरे इथून बाद झाली असती.
जा अजून तिथे दीपक, पुढे जा. लेफ्ट लावा, लेफ्ट ला.
बघो साईडनी सामान लावून घेशील पायाला, तुलाच उभा राहायचं त्या ह्याच्यावर.
बघताय काय आलं येते फ्लॅश आमच्या गावात.
लो निखिल, दगडांवर मोठेच जामते.
हे बघ तगड. एवढ्या लांब काय रे? एवढ्या लांब काय आहे ती लाईट?
कुठं?
आपलं हे गाडी इकडे तेवढ्या लांब का हो?
अरे काय हे उडं विडवलं काय, तू काय करशील यार?
काय करशील म्हणजे भाई, ते आपण पोपटीत लावतोय काय?
अरे ते काय आता लहान आहोत, लहान लहान आहोत काय?
अरे तसं नाही बाबा.
आयटम बॉम्ब नाही लावत आहे, न्यूक्लिअर वगैरे.
हे मागच्या वेळेला माहिती उड्या बिड्या ह्याच्यावर ना आता व्हिडिओ आयुष्यपत जा बाबा बाबा बेकार हो.
ह्याच्यावर उड्या मारलेल्या इथे येड्या. जम्प एकदा, Long jump.
हे धर.
Long jump असे पेटत्या ह्या पोपटीवर उड्या.
लेफ्ट.
ए कुठला पेंडा पेंडा.
अरे काय कसले पेंडे.
तू दाखव वी ब्लॉगला काय.
हो, ब्लॉगला. Not blog is vlog.
ये this is the penda.
This is penda. This is what we call a penda.
घेऊन जाऊ ना पहिला एकच बाप.
एकच बास ई.
एकच तर मडका आहे, अजून किती आहेत? काळ करपल तो.
अरे बाबा
एकदाच घे ना तिकडे पे.
करपल रे.
चला कामाला लागा, कामाला लागा, कामाला लागा, सगळ्यांना कामाला लागा.
अरे बांधो थांब
चला चला चला.
बांध तर पहिला.
खेच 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 खेच.
खेच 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 पटकन. जय इकडून घे, इकडून घे, जय इकडून घे, जय इकडून घे, जय इकडून घे, इथून इथून घे.
तो बघ तो बघ तो बघ.
जय जय या साईडने उचल, या साईडनी.
चल घे. ओके
जय जय या साईडनी, या साईडनी, जय या साईडनी उचल.
हे पण धर. तू नको ते धरू, उचल रे.
जय या साईडनी उचल.
अरे ती रशी छोटी हो. अरे
इथून जाईल पकड.
अरे जय इकडनं पकडो, तो हात पकडा.
जय जय जय. हा हे पकड आणि तसंच चालायला लाग.
ह्याच्यात पकडा. हा चल उचला.
हा चला उचला उचला.
हा चला.
वा वा.
काय काठी बाजू खाली जाईल, तिकडून खाली जाईल.
अरे एवढं सुटलेला होतो पुरा.
हे घे, ह्याच्यावर घे.
काटे घे, काटे घे, हा काटे घे.
आता काटे नाही ना त्याला.
ए ते त्याला काटे असतील हो.
ती थांब, त्या डोकं फुटते तिकडे.
नाही रे बाबा.
ते बघ पहिले.
असा आडवा टाक, आडवा टाक.
काय करत?
आडवा लोड, आडवा आडवा आडवा.
ए कैसा कैसा
ऐसा ऐसा हो नीचू से.
टाक टाक खालून टाक.
काय बोलते, इथंच पेटवा आणि इथूनच ना. हा टाक टाक.
टाक.
कसा
ए बाबा
हा झोपा आता.
आडवा.
घे चल.
इकडची काठी कुठे आहे?
अभि धर, तू इकडून धर.
हा मी इकडून धरतो.
कुठं आहे पण इथनं काय दांडाच बाहेर ना आलाय.
आला काय?
हा बाबा बाबा.
हा
आला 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 आला.
तू इकडून धर.
चला
पाटील करण्याचे पोरा धर नीट.
चला उचला.
जय बा जय ब जयची पोच.
हे खाली दगड सांगो मला इथे.
हे इथं हे लाकूड आहे.
कसं वाटते निखिल?
शाबास. खाली बघा, झोपाल खालती.
हळू चाल रे.
हाव ना, काय जवळ जाणार, इकडे ठेव, इकडे ठेव.
अच्छा दादा
काय तर काय
पावट.
आणला.
जय बात.
ए ब्लॉक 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 कुठे आहे?
जय मस्त की नाही?
ब्लॉक कुठे आहे आमचा?
जय मस्त की नाही? एकदम भारी.
जय भुई
काय कामाची नाही, फक्त पेंडा उचलून आणलाय बस, बाकी काय
काहीच नाही कामाची,
नाही नाही
केलेलं नाही.
पेंडाच उचललाय बस.
नाही नाही, आम्ही मी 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 हेल्प केली, एकदम मोठी हेल्प केली.
ए पाव आल्या गप.
तुला काय अजून हेल्प पाहिजे का? बघा बघा. चला चला चला.
झालेलं आहे अशा प्रकारे. हे कौलची पण तयारी करा. चला
ए कौलची तयारी आपली पटकन होईल ते आम्ही करणार.
आम्ही करणार आहे ना.
अभि
आधी आहे कौल देतोय.
काय अभि कौल ढू.
भेंडी सौरभ भाई अशोकनगर. ठीक आहे. पूर्ण पॅक करून
नको नको, सोडून दे.
जय उचल, जय कामाला लाग.
सगळं आणशील.
ए अरे बाबा.
लागेल तुझी शांती.
हे
ए
देऊ हाड तुला, नको टेन्शन घेऊ, सगळी हाड तुझीच आहेत.
आणि प्रोफेशनल झालास रे तू या कामात. खरंच बोलतोय मी.
सँडी कैसे बनाता है तू, कैसे घुसळ.
पोरांच्या पोपट्या लावून.
ते लावून लावून सँडी हे झालं रे, प्रोफेशनल झाला एकदम. आपण एकदा ते लास्ट टाइम लावलेली माहिती आहे ना, त्या फॉइल पेपर मध्ये ते डबल लावलेलं, त्या ह्याच्यामध्ये फॉइल मध्ये पेटवलेली ती.
कोणाची पोरगी?
फॉईल हे पण नकली आहे रे.
काय काय?
ते आता बोलतो फॉईल मी बोलो चिकन शिजेल तुमचा, पण ते मसाला तसा राहील, त्याचा काय फायदा?
हा. काय हे लाज वाटते तुम्ही त्याचीच तोच मेहनत करतोय सगळी पोपटी लावण्यासाठी.
हा इथे टाक, इथे टाक.
हा.
हो.
आई इथे काटे टाक ना.
चांदो मामा.
काट्या बिट्या लावून टाका नीट.
अरे सपोर्ट नाही तर
किती 40 मिनिटं लावतो सँडी की किती एक तास?
45 मिनिटं.
45.
20 20 ला बारीक.
पत्र्याचं असतं तर 20.
पत्र्याच्या 20 मध्ये होऊन जात.
20 मिनिटं, नाही तर मग लागते
बस बस बस, आग लागू दे तिकडे.
आग लागल फक्त याला सपोर्ट खाली ना आलं पाहिजे.
45 मिनिटं.
हे इथून ओपन आहे सँडी, हा बघ पूर्ण.
काय
ते टाकू वरण.
ते टाकू घे
वरण टाक.
भरून असत
पहिले, हे पेटव घे.
तो पेटू दे भाई, तो पेटला टेन्शन नाही.
पेटवतं ते खालून तर आग लागू दे, काट्या पेटायला पाहिजे ते मेन.
येते. हा माझं मानतात
भरपूर पेंडा खोकायला लागला.
तो नुसताच पेटलो.
थांब, तो काट्या पण ठेवतो.
हे दे.
घे आज, घे आता बाजूचं.
हे ती लोक काय तयारी करतायत? ती लोक काय तयारी करतायत?
कौल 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 फ्राय चालू आहे त्यांचं.
मला जे जी फिरकी गेला मगाशी जाम मजा आली.
योय.
ए तुटला, थांब तोडू दे ह्याला.
हे पण टाक.
टाकत थांब, ते नंतर
हं.
हे तुटला, जुना आहे
भेटेल हो. सुका आहे ना,
तुटला म्हणजे तो हे झाला, भुसकलाय ते, पेटल मस्त.
जाम, सुका आहे, जुना आहे, जुना जुना. तो लगेच पेटेल उलट.
त्यात काय नाही ना.
मला वाटलं माझ्या वजनाने तुटला.
चवडं विचार पाहिजे, चवडं आहेत काय, चवडं विचारलं पाहिजे.
हा, चवड
चवडा असतील ना फटाफट पेटला.
चवड असतील ना तर मस्त पेटल एकदम भारी. मडका is gone inside.
Inside थोडं थोडं दिसतं.
दिसते का? बाबो, मागच्या वेळेला पुढे तिकडे कुठे केलेली ना?
ह्या आतमध्ये लावलेली आपण, लाईट बीट काय नव्हता तेव्हा.
आतमध्ये लावलेलं. लाईट बीट शेतच होता तो आतमध्ये गेलेलो.
तुम्ही तिकडे आहात ना आतमध्ये?
आम्ही ते फॉईल बिल पेपर मध्ये लावून लावलेली,
हा, तेव्हा ते मस्त केली ते, पण मजा आलेली.
पण तेव्हा जाम येडेगिरी केलेली.
आणि कोण नव्हता अख्ख्या हे कायच.
हा होता ना तो कुबली होता ना आपला, त्या ह्याचा
हा हा
कुबली आणि हा होता, ती भांडणं झालेली ती त्या दोघांची.
हा, यस यस यस.
कोण कोण?
ते कुबली आणि पतूची भांडणं झालेली, बावलटासारखी भांडत होती.
हा, भांडण मज.
तेव्हा ह्याच्यामध्ये त्या ह्याला चिकन भरवत होती, तो अंडा खाल्लेला तेव्हा पतूने पहिल्यांदा.
हा, तो अंडा खा, बरोबर बरोबर, यस यस यस.
आजपासून मी अंडा खाईन बोललेला.
टाक आतमध्ये. तोंडाच्या
ए, थांबा थांबा थांबा, ए, थांबा थांबा.
घ्या चला.
असं नाही का?
बोल शुभ लग्न, बोल शुभ लग्न. सावधान. पेटा दिया है, पेटा दिया है. चला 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 चला. इधर इधर इधर, इकडे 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 आ जाओ.
सवडा बाय होती हो सँडी. काय होईल बरोबर.
होईल होईल. चला चला, पेट धरलेला आहे. दूर हो जाओ, दूर हो जाओ तुम लोग.
टाइम सांगा मला, टाइम सांग.
हे किती वाजले?
टाइम आहे 8:53.
53. अरे सॉरी.
ऑलरेडी एकदा फेसवर झालंय भाई, बाद झालं.
आम्ही जायचो भिजत होते.
काय नको मला.
अरे देवा, तो इथून अरे ते करा, ते काय हे होणार आहे काय?
अरे काठी ने भाई, ते पेंडा ने नाही तर.
काटा येऊ ना, काटा येऊ ना.
ते सँडी ती बघ, ती हे तोडून ठेवले.
हॅलो, कुठं आहेस?
Video call, video call, video.
मुंबईला की पुण्याला?
अरे नक्की काय, का दारू पिऊन आहेस का काय?
लावू व्हिडिओ कॉल पाहिजे.
हा.
नाही, व्हिडिओ कॉल पाहिजे.
प्लीज.
या या.
Please please.
Please please.
या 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 इकडे.
थांब थांब थांब.
हे पेपर टाकलाय का भाई?
इकडे इकडे या. इथे इथे आणून ठेवा, इथे आणून ठेवा. हे बघ, इथे आणून ठेवा.
दोन गोदडे बाजू बाजूला कराव.
हा.
पोपटी आलेली आहे अशा प्रकारे आमची.
पोपटी is done.
A block.
आज तर आलेलं आहे मस्त एकदम.
देवा.
काय तुमचं सगळ्यांचं काय वाटतंय? काढून बसलंय आपलं चिकन.
झालं, त्याच्यावरच चिड होतस.
ते चिमटा आणलास ना तो?
आहे.
हे चिमटा दे.
तू नको रागवू.
थांब, इथेच काढायची.
अरे चिकन तर बघू रे, पण टाकायला कसं?
थांब ना, पूर्ण हे कर.
हॅलो.
गरम असेल तोंडावर रे सँडी वाफ.
ए भाई.
ऑफलाईन गेलास ना, केला मी.
Nikhil. इकडे पायाखालीच मग तुझं सगळं माझं हे आहे.
पाणी.
कारोबार.
मी काय सांडलं? पाणी. ओ सॉरी. हा.
वॉटर.
नाही, सांगतो तुला, कारोबार सगळं तू सांडशील, सांडून टाकशील, गडबड होऊन जाईल सगळं.
चिमटा टाक आता.
अरे इकडे ह्या साईडला गे. अरे ह्या साईडला.
सँडी बोलेल चिमटा टाका.
ह्या साईडला उजेड आहे ना.
कुत्रा आलेला आहे अशा प्रकारे टेस्ट करायला, चिकन शिजलंय.
ए, साईड रे.
अरे कोण?
सँडीच्या मागेच उभा आहे तो, बोलला पहिले मी टेस्ट करतो मग तुम्ही खा. मला पचलं तर तुम्हाला तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ, तो पीस तिथेच आहे, तो बघ. तो पीस आहे बघ.
तो बघ, तो बघ, सँडी तो बघ.
हा, तो बघ पीस.
काढ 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 तो.
अरे बटाटा आहे ते.
तो आला की, तो आला.
ए, दुसरा आला की बाई.
ए ते हाडवाला नको रे. बटाट शिजला.
बटाटा शिजला म्हणजे शिजला.
शिजलं.
ए अरे.
थांब रे.
हा रे भाई,
अच्छा लॉलीपॉप येतो मी खायला, टेन्शन नको घेऊस.
आलो आलो आम्ही आलो, काय टेन्शन घेऊ नको.
आई काय
सोमचं म्हणणं असं आहे.
हा
दिसला चल आणि
टाक.
ही सावकार सँडी
वाप मारता का?
यम्मी.
अंड
शिजला शिजला शिजला.
पीस दिसला काय? थांब इकडून ते फ्लॅश फ्लॅश पण मारतो तुम्हाला. आम्ही मारतो दुसरा.
एवढा मोठा पीस आहे की येतच
तुकडा झाला.
शिजला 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 100% शिजला.
टेस्ट टेस्ट करून बघा, टेस्ट करून बघा.
आता लाव 5 मिनिटं अजून. पेंडा टाका आणि लावून टाका.
एवढा निघाला म्हणजे झाला.
टेस्ट शिजला.
शिजला.
जय अब्बा जय. का उदास?
ते टाका थोडा संधी.
खा चल.
बघ टाकू काय?
5 मिनिटं टाक सँडी, ऐक 5 मिनिटं टाकूया जरा.
टाकू टाकू टाक अजून भर दे.
5 मिनिटं टाकतोस?
हो हो
चल जा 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 जा.
5 मिनिटं टाकूया, पेंडा लावूया पूर्ण, सगळं पेटून टाकूया आणि 10 मिनिटं तसंच ठेव त्याला, होऊन जाईल सगळं त्याच्यामध्ये.
थोडा अजून नरम. शेंग काढ, शेंग काढ, एक शेंग काढ.
बंद कर.
शेंग शिजली रे.
पुण्याला पुण्याला थांब तो व्हिडिओ
तो मुंबई पुणे मुंबई करतोय.
सोडायला तर नाही आला. अच्छा सॉरी फॉर बॅड वन.
पाव काय चाललंय?
हातीचा बोचा ताव.
माहिती आहे आता पिंक वाला मारू दे.
हे पिंकवाला आहे का लाट त्याच्यात?
बॉईल
ऐकत नाही आता, परत नाही होणार.
काय हे त्याला ठेवा अभिला.
कोणाला काय बघ
अभि आहे.
हाडं खाईल तो,
एवढा आहे.
आपल्याला इकडे घे थोडस,
हाडं खाईल तो.
कोण खाणार आहे काय?
मला बी एक, मला बी एक, मला बी एक.
दोघां मिळून घे.
एक पीस
खा खा, एन्जॉय.
चरबी आहे ही,
चरबी आहे. ए ती चरबी कशाला आणली?
कोणाला पाहिजे? कोण खातं काय चरबी?
तव्यावर टाकून दे परत.
कोणाला गरज आहे?
तर मंडळी जस्ट आता घरी आलो आणि सगळ्यांना ड्रॉप केलं आणि ॲक्च्युली खूप लेट झालं आहे, 1 वाजायला आलं आहे, ऑलमोस्ट 1च वाजायला आलं. सो येस, आता आलो आहे, कार पार्क केली, आता जाऊया. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल हा नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका. आणि जेव्हा पण मी असे नवीन व्हिडिओज टाकेन ते तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये मिळून जातील. सो तो ब्लॉग एंड करतो आहे आणि भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Till then take care and bye bye.